हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं स्वागत आहे नव्या कोऱ्या अशा यूट्यूब चॅनलवर. नवा दिवस नवा ब्लॉग. आज तुम्हाला वाटत असेल का आजीचा अवतार असा कसा आहे, केस बांधलेले आहेत, कारण ना आज आहे सुट्टीचा दिवस, पण तरी आपल्या गृहिणींना कधीच सुट्टी नसते. एनी टाईम आपलं काम हे चालूच राहणार. तर आज जरा घर आवरायचा विचार केलेला. आज असते आहोंना सुट्टी, तर जे अशा म्हणजे आपलं बेड आहे, कपाट आहे की जे आपण एकटी सरकवू शकत नाही, तर मग म्हटलं चला आहो घरी, तर त्यांच्या मदतीने आज करूया. पण झालं असं, करायचा होता फक्त बेडरूम, पण एवढा घरभर पसारा झालेला आहे की आत्ता घड्याळात वाजत आले साडे अकरा. आणि आज माझे कपडेच चालू आहे धुवायचं काम, आणि अजून बाहेरही खूप पसारा आहे. इतका हे झालं आहे ना सकाळपासून. पहिले मी आता आंघोळ केली आणि इतकी धूळ झालेली की मला डायरेक्ट केसच धुवावे लागले. आणि आता चालू आहे घरात साफसफाई. तर एक सेकंद तुम्हाला मी दाखवते की आज माझा घराचा अवतार कसा आहे. हे बघा घराचा अवतार, माझा सोफा बघा कसा आहे. बाहेर बघा, अजून तर कपडेच वाळत टाकते, बेडशीट वगैरे सगळं धुतलेलं आहे. बघा बाहेर किती पसारा, घर एवढं सारं स्वच्छ करायचं आहे मला. हे बघा पोरांनी खेळणे कसे केलेले. अरे बापरे, इतका पसारा आहे आज. आणि ठरवला होता की फक्त आम्हाला हा बेडरूम क्लीन करायचा होता, म्हणजे जे इथे धूळ वगैरे साचलेली होती ती क्लीन करायची होती. तर ती धूळ वगैरे क्लीन झाली, सगळं झालं, कपाट पण लावून झालं. आणि हा इकडे कॉट आहे की जो तिकडे सरकवायचा आहे. तर हे झाल्यानंतर ओ हे बघा परमपा, परम तर खूप कामाचा माणूस आहे आमचा. का रे परम, इकडे बघ, तू काय काम करतोय, इकडे बघ, काम करते. तर झालं बेडरूम क्लिनिंग. नंतर आहोंच्या मनात आलं की एक ट्रॉली आहे की जी लागत नव्हती, तर त्यांना वाटलं की अरे पमा दोन सेकंद मला बोलू दे, बोला काय बोलायचं आहे. हो तू काय बनवलं छान छान. तर ते म्हटले की एक ट्रॉली रिपेअर करू, तर एक ट्रॉलीच्या नादात आमच्या दोन ट्रॉल्या निघाल्या. का हो, दोघं खराब झाले. आणि हे बघा हा माझा किचनवर आजचा पसारा. बापरे, कधी हा पसारा माझा मिटेल. हे बघा इकडे किचनची हालत बघा. देवा, तुम्हाला काही बोलायचंय का? तुम्ही काय करताय? तुम्ही ट्रॉली रिपेअर करू लागताय का पप्पांना? हा म्हणजे झालं असं, करायला गेलो एक, झालं अनेक. इतका जीव थकून गेला आहे, सकाळपासून तेच चाललेलं आहे. तर चला मग आता घेते आवरून. आता एवढा पसारा काढलाय तर आवरावा तो लागणारच, घाण तर ठेवता येणार नाही. त्यात आहे आज सुट्टी म्हटल्यावर थोडा आराम करावा तर अजिबात नाही, आपल्याला कधी सुट्टी भेटणारच नाही. चला मग आता घेते पटापट आवरून. आता हा कॉट तर आहोंनाच तिकडे सरकवावा लागेल. आणि झालंय असं की एवढं सगळं आवरण्याचं एकमेव कारण आहे की जी म्हणजे पाल, एक पालीचं पिल्लू आहे छोटंसं, ते रोज रात्री मला इथे दिसतं. आणि मला वाटलं की आज तरी निघेल ते बाहेर एवढं कॉट वगैरे हलवल्यावर असं, पण अजिबात ते निघालं नाहीये. उलट त्याने ना माझा पसाराच वाढवलेला आहे पालीच्या पिल्लूने. पण जाऊ द्या, पालीच्या निमित्ताने का होईना घर क्लीन झालं आणि साफसफाई झाली आणि नको तो पसारा वाढला की जो म्हणजे आहे आमचा किचन. बिचारे आहोंना होती आज सुट्टी, पण त्यांना करावा लागतायत ट्रॉली फिटिंग. चला मग आता घेते आवरून आणि भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. काय झालं हो? त्याने मिसमॅच दिलं का काय?
हम्म.
काय आले साईज मोठी का छोटी?
वेगळ्या बोले वेगळे बोले.
अरे देवा, मग आता
बघू चेंज करून दोन मिनिटं नाही तर मग नेऊ त्याला परत.
परत घेऊन जायचं, वापस चेंज करून आणायचं. अरे देवा, नुसता वाढवाय आज. हो ना परम? हम्म, परमचं बी हो का हो? किती वेळ आहे अजून? साडेबारा वाजत आले. होईल का लवकर? काही बोलाल का नाही?
हम्म.
का काही सांगणार पण नाही किती वेळ आहे काय आहे? एवढे बिझी का तुम्ही कामामध्ये?
हम्म.
हम्म, उद्योग तुम्हीच केले. एक ट्रॉली खोलायची सांगितले, दोन दोन खोलून ठेवल्या. आणि वा पसारा, कधी आवरू, कधी स्वयंपाक करू, कधी जेवण करू. काय करता तुम्ही मोजमाप?
हम्म.
हे असं काय? हं हं, एवढे बिझी तुम्ही की डायरेक्ट बोलू शकत नाहीये?
हातोडी कुठे?
मा डोक्यात घालायला <laughs> तिथं पण हं आहे का तुमच्याकडे असे एवढे बिझी आहो?
हम्म.
आमच्याकडे पा किती बिझी की एक सेकंद बोलायला चान्स नाही आम्हाला.
हातोडी दे ना.
तर मला काय माहिती सापडली का? आवरा पटपट आवरा जरा. फायनली ट्रॉल्यांचं काम होत आलं. एक ट्रॉली बसली. आमच्या आहो खूपच हुशार आहे, घरच्या घरी ट्रॉली रिपेअर केल्या. हो ना हो?
हम्म.
हम्म, तुम्हाला असं हू एवढंच म्हणायला लावलंय का कोणी? का हो?
हम्म.
खरंच बाई, कधी बोलतील तर बोलो. अरे बाप रे, सेकंड नंबर पण बसवली का काय? का नाही बसत आहे? अरा गई ना भो, घरच्या घरी ट्रॉल्या रिपेअर करून टाकल्या. कोणाला तर ट्रॉल्या रिपेअर करायच्या असेल तर प्लीज आम्हाला मेसेज करा, आम्ही घरपोच सेवा देऊ. कराल ना हो?
हम्म.
का नाही?
आता ही रिपेअर करायची का?
ही पण नाही उघडत का?
ती पण अर्धीच उघडते ना. फायनली आवरलं सगळं काम. वाजले पावणे तीन. अजून केस सुद्धा सोडलेले नाही. मी सकाळपासून जसे बांधलेले तसे बांधलेलेच आहे. तर आता सगळं आवरलं आणि आता राहिलं आहे फक्त जेवण. आता काहीतरी खाते, खूप सारी भूक लागलेली आहे. म्हटलं जोवर घर आवरत नाही ना तोवर मला भूकही लागत नाही. एक सेकंद तुम्हाला दाखवते कसं क्लीनिंग झालं. हे बघू शकताय, केलं सगळा बेडरूम क्लीन. आता इथे राहिलेत फक्त हे कपडे जे आता सुकलेत त्यांच्या घड्या घालायच्या आहे. आणि इकडे आहे किचन, तो पण सगळा आवरला. तुम्हाला इथे थोड्या वेळापूर्वी खूप पसारा दिसत होता, तोही सगळा आवरून झाला. आणि मी म्हटले होते यांना की बेडरूमचा थोडा सेटअप चेंज करू, पण ते नाही म्हटले की नको, सेटअप चेंज न केलेलाच बरा, त्यांना असंच आवडतं. कारण एक साईड कॉट आणि कपाट, सॉरी हां कॉट आणि कपाट येऊन गेल्याने खूप सारी जागा मोकळी राहते. तर ते म्हटले की नको, नाही तर माझ्या माझा विचार होता की बेडरूम थोडा चेंज करूया, पण ठीक आहे चला, ते म्हणताय तसंच करणं योग्य आहे आणि त्यांना आवडतं, मग ठीक आहे आपल्यालाही आवडतंय. चला मग आता माझा परम झोपला आहे, त्याला घेते आणि मी आता काहीतरी जेवण करून घेते, कारण खूप सारे वेळ होऊन गेला आहे, तीन वाजत आलेले. चला तर मग भेटूया आता डायरेक्ट संध्याकाळी, कारण आता मी थोडा करणार आहे आराम आणि मग पुन्हा भेटू आपण. चला आता थोडा आराम करून उठले. आता वाजले तरी पावणे पाच. आराम म्हणजे काय, झोप वगैरे तर काय नाही, फक्त मोबाईल बघितला आणि मोबाईलमध्ये बघणं चालू होतं, व्हिडिओ कशावर करू, काय करू, कोणते एडिट करू, त्यातच माझा अर्धा एक तास गेला मोबाईलमध्ये. आता इकडे ठेवला आहे मस्तपैकी चहा, कारण बाहेर खूप छान असं वातावरण झालेलं आहे. तर म्हटलं चला आता मस्त चहा वगैरे घेऊ, मग नंतर फ्रेश होऊ. आणि परम तर अजून झोपलेलाच आहे. परम अजून उठला की मग त्यालाही लागेलच. तर चला मग आता मस्त करू आपण चहा. चला आता आज दिवसाची कामं सगळी संपली, आता थोडी बसले रिलॅक्स. अरे यार, या परमचं बोला,
आमची सायकल आणली.
तुमची सायकल आणली, झाली सायकल खेळून? मी बोलायचं म्हटलं की परमला लगेच मध्ये मध्ये बोलायचं असतं. बोला.
गेलो.
टिकली लावली, बरं अजून काय लावलं, अजून काय केलं, जेवण केलं? काय जेवला तू? भाजी पोली. त्यांना विचार तुमचं जेवण झालं?
तुमची जेवण झालं?
नसेल झालं तर जेवून घ्या.
झालं? जेवून घ्या.
ठीक आहे, बाय.
मम्मी,
तर झालं आता परमचं बोलून.
ए मम्मी, आता पाय गरम बोलले ना, जेवून घ्या.
तर आ
आता ते ते आपले ब्लॉग पाहत असतील, ते तर आता जेवत असतील, ते असं बोलत असतील ना, आम्ही तर आता जेवतोच आहे.
तर एक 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 मध्ये मध्ये बोलतच राहते, त्यामुळे मला मध्ये मध्ये स्टॉप घ्यावाच लागतो. तर संपले म्हटलं आजचे कामं आणि सगळं आवरलं. खूप थकायला झालंय. थोडं जरी काम काढलं ना तरी खूप थकायला होऊन जातं आणि त्यात जर माणसं मध्ये असतील तर खूपच वेळ लागतो. त्यांच्या याच्यानुसार करत करत करायचा होता फक्त बेडरूम क्लिनिंग, तर त्यात किचन पण निघालं, मग खूप सारं काम निघालं आणि मला आवरत आवरत अक्षरशः पावणे तीन वाजले. मी तुम्हाला व्हिडिओत बोललेले पण. तर ठीक आहे, चला, होत असतं कधीतरी. पण त्यांनी पण केलं म्हणून माझंही काम लवकर झालंय. आणि ज्या ट्रॉल्या आहे की ज्यांचं दोन एक वर्षापासून त्या रखडलेल्याच होत्या, म्हणजे तुटलेल्या नव्हत्या पण थोड्या जाम होत्या, पण त्यांच्यामुळे आज ते काम कंप्लीट झालं. तर ठीक आहे, चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते.
मम्मी, मला काहीतरी बोलायचंय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
मम्मी,
मग नीट बैस आणि मग इकडे येऊन बोल,
हे
काय बोलायचं आहे.
हे पप्पा रोज आपलं ब्लॉग पाहता ना, thank you.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि छान छान कमेंट्स करा.
करा,
आणि ज्यांनी कोणी आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईट ऑफ आणलं, लाईट ऑफ.
चल त्यांना म्हण सबस्क्राईब करा.
लाईक करा,
बाय,
लाईक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye, चलो, Good night.
good night. चला बाय.